नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्याला उंदराची खूपच भीती वाटल्यामुळे सत्याने मीराला मिठी मारलेली असते. त्याच वेळेस आता रूममध्ये आजी आणि सुमी मावशी येतात. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या काय झालंय, काय आरडाओरडा चालू आहे, किती वेळचा आवाज येतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी तू तिथे उभी राहू नको, लवकर कॉटवरती ये बरं, तिथे उंदीर आहे, खूप भीती वाटते गं आजी मला. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या आम्ही गावाकडे राहणार आहे, आम्हाला या असल्या उंदरांची सवय आहे आणि तू एवढा का घाबरलाय? तसं बी तुम्ही दोघं वरच झोपता ना, मग एवढं कशाला घाबरायचं उंदराला? तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ते मी माझी पाठ दुखत होती ना म्हणून खाली झोपलो होतो, म्हणून इथं खाली अंथरून टाकले मी. तेव्हा आता आजी म्हणू लागते, नाही नाही, पाठ दुखत असली म्हणजे खाली झोपावं असं कोणी सांगितलं सत्या तुला? अरे उलट खाली झोपल्यानंतर असं खाली गार गार लागतं आणि मग ती फडची अंग धरती, आणखीन दुखायला लागतं, त्यामुळे इथून पुढे कधी बी खाली झोपायचं नाही. सुमी लगेच आता सुमी मावशी ते सगळं अंधूर अंथरूण गोळा करते आणि बाहेर घेऊन जाते. आता मात्र सत्याची उशीही तिने नेलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं आजी मी अंथरूण टाकलं होतं की आता कशाला चालवले ते? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ सत्या, खाली झोपू नगस, तुला सांगते खाली झोपल्यानंतर आणखीन पाठ दुखते बरं का, त्यामुळे वरती झोपायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी पण मी काय उघडा झोपलो होतो का, कपडे घालून झोपलो होतो ना मी. तेव्हा आता आजी म्हणू लागते, लहानपणी झोपत होता की उघडा? तर आता मीरा लगेच हसू लागते. तेव्हा सत्या आता मीराला म्हणू लागतो, तुला काय झालं दात काढायला? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ खाली झोपायचं नाही, उंदरं येतात रात्री अपरात्री, त्यामुळे तुम्ही दोघेही आता वरती झोपा आणि मी पण झोपते, असे म्हणून आता आजी बाहेर निघून जाते. तेव्हा आता लगेच सत्या आता मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, आता काय करायचं, आजी तर अंथरूण घेऊन गेली, मी काय खाली झोपणार नाही आता, मला इकडेच झोपावं लागेल. आता सत्या लगेच दोघांच्या मध्ये ती एक असणारी उशी ठेवतो आणि म्हणू लागतो, ही उशी इथून हलणार नाही, आपल्या दोघांच्या मध्ये इथेच राहणार. तेव्हा आता सत्या लगेच कॉटवरती झोपतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण मला उशीशिवाय झोप नाही येतो, मी बिना उशीचं नाही झोपू शकत. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, काय बी झालं तरी ही उशी इथे मधीच राहणार, इथून हलणार नाही. तेव्हा आता मीरा बसूनच असते. तेव्हा आता लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो मग मी काय रात्रभर अशी बसून राहू का? नाही नाही, मला पण झोप येते. तेव्हा आता सत्या आपला हात समोर करतो आणि म्हणू लागतो, उशी समजून या हातावर झोप. आता मीरा लगेच हसू लागते आणि सत्याच्या हातावरती झोपते.
तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, या आजीला पण काय गरज होती अंथरूण घेऊन जाण्याची, मस्त झोपलो होतो की मी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण उशी खूप भारी आहे, एकदम मऊ मऊ, मला मस्त झोप लागेल. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, ते बघा ते बघा उंदीर. आता सत्या पटकन मीराजवळ येतो. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मीरा लवकर उठून झाडलोट करत असते. त्याच वेळेस आता आजी बाहेर येते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय गं मीरा, सत्या कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अजून ते झोपलेत, उठू का मी? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही नको, मीच उठवते. असे म्हणून आजी इकडे सत्याकडे रूममध्ये येते. तर इथे सत्या आता पूर्ण धोतर अंगावरती गुंडाळून खाली झोपलेला असतो. तेव्हा आजी मात्र आता त्याला असं गुंडाळलेलं बघून हसू लागते. सत्याला आता ती आवाज देत असते, अरे सत्या उठ की. पण सत्या काही उठायला तयारच नसतो. तेव्हा लगेच आजी आता तिथे असणारा ग्लास जोरात आदळते. आता सत्या घाबरतो आणि म्हणू लागतो, उंदीर उंदीर कुठे उंदीर, असे म्हणून पटकन उठून उभी राहतो. तेव्हा आजी म्हणू लागते, काय रे सत्या, हा काय प्रकार आहे? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अगं आजी रात्रीचं काय सांगू तुला, हे बघ धूमकेतू माझ्या हातावरती झोपली. आता मात्र सत्याला रात्रीचं आठवू लागतं. धूमकेतू झोपल्यानंतर सत्याचा हात खूपच दुखायला लागलेला असतो. तेव्हा आता सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, अगं धूमकेतू तुझ्या डोसक्याने माझा हात पार इकडे भारी झालाय, खूप दुखायला लागलाय. तेव्हा तर मीरा म्हणू लागते, मग आता काय करायचं, मला बिना उशीची झोप नाही येत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, एक काम कर, तू ही उशी घे आणि उशी घेऊन झोप, मी ना आता खालीच झोपतो. आता उंदीर तसा बी गेला असेल ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, ते काय तिकडे उंदीर आहे, मला दिसतो इकडनं. तेव्हा आता सत्या लगेच मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, कुठे कुठे, पण मला नाही दिसत. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा मी त्याला बाहेर पाठवते. आता मीरा लगेच उंदराला तिथून हाणल्यासारखं करू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, गेला ना आता उंदीर, मग आता मी खाली झोपतो, तू घे उशी आणि निवांत झोप. आता पण मात्र सत्याला खाली झोपण्यासाठी अंथरूण टाकायला काहीच राहिले नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण मीरा म्हणजे आजीने सगळं अंथरूण नेलं, आता मी काय करू धूमकेतू? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मग काय करायचं आहे आता? त्याच वेळेस सत्या आता तिथेच आजीची पिशवी लटकवलेली असते, ती बघू लागतो. त्यात आजोबांचं धोतर ठेवलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काळजी करू नको, आता मी आजोबांबरोबर झोपणार. असे म्हणून आता सत्या त्या धोतरामध्ये गुंडाळून झोपलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, वा रे वा, मस्त आहे रे बाबा, मस्त आहे. तेव्हा लगेच आता आजी मनाशीच म्हणू लागते, कर्म माझं, बायकोच्या खुशीत झोपायचं तर आजोबाच्या धोत्रात झोपलाय. आता मात्र आजीने डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं ए म्हातारे, तुला काय झालं हात लावायला डोक्याला? अगं आता उंदीर मामा गेलेत आणि आजी तुला सांगतो या धोत्रात झोपलो, पण मला असं वाटलं मी आजोबांबरोबरच झोपलोय, ते मला लहानपणी खूप गप्पा गोष्टी सांगायचे ना, खरंच एकदम तसंच भारी वाटलंय बरं का. तेव्हा आजी म्हणू लागते हो का, मग लगेच उठून बाहेर ये आता, चल बाद झाली झोप. तेव्हा सत्या म्हणू लागतो असं काय करते गं आजी, झोपू दे की, एक तर रात्रभर झोप झाली नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते नाही हं, पटकन बाहेर ये. तेव्हा लगेच आता सत्या आजी पाठोपाठ बाहेर येतो. त्याच वेळेस आता सत्या आजीला म्हणू लागतो हे आजी माझ्यासाठी मस्त चहा कर ना, तिला खूप भारी जमतो हा चहा. तेव्हा आजी म्हणू लागते असं कसं मला भारी जमतो, तुझ्या बायकोला पण भारी जमतो. अरे खरंच सगळ्या कामात ती हुशार आहे, ती बनवेन की. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही नाही ती नाही बनवणार, आज तू चहा बनवायचा आहे, आजोबांना पण प्यायचा आहे, त्यांच्यासाठी पण ठेव, म्हणजे कसं कावळे येतील आणि चहा पिऊन जातील. मग आजोबांसाठी तुला बनवावंच लागेल ना, बनव ना आजी. त्याच वेळेस मीरा येते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते थांबा आजी मी बनवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो नाही हा, तू अजिबात बनवायचा नाही, मला आज आजीच्या हातचा चहा प्यायचा आहे, मी आलोच आवरून. असे म्हणून सत्या आतमध्ये जाणार. तेच आजी म्हणू लागते अहो बघितलं बघितलं तुमचा नातू कसा वागायलाय, त्याला ना काय बी कळतच नाही, अक्कलच नाही आहे त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो अगं म्हातारे कुणाशी बोलते तू? तेव्हा आजी म्हणू लागते अरे तुझ्या आजोबांशी बोलते मी. तर इकडे आता रवी आता हॉटेलवरती चाललेला असतो. त्याच वेळेस श्रेया त्याच्या पाठोपाठ स्कूटीवरती चाललेली असते. तेव्हा लगेच रवीला बघताच ती म्हणू लागते रे बापरे, हा त्या दिवसाचा तो फ्रॉड मुलगा आहे ना, याला मी आज सोडणार नाही. आता लगेच श्रेया त्याचा पाठलाग करू लागते आणि म्हणू लागते ए फ्रॉड थांब थांब असे जोरजोरात ओरडत असते. त्याच वेळेस ती आता रवी समोर आपली स्कूटी उभी करते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो अगं काय करते, पडशील ना आणि मलाही पाडशील. तेव्हा लगेच आता श्रेया आपल्या स्कूटीवरून खाली उतरते आणि म्हणू लागते आज तुला सोडणार नाही फ्रॉड माणसा. असे म्हणून आता रवीच्या गाडीची चावी काढते आणि पळत सुटते. तर रवीही तिच्या पाठोपाठ पळत असतो. तर इकडे आता लगेच सत्या म्हणू लागतो अगं आजी तू खरंच आजोबांशी बोलते का, मग आता तुला तर त्यांच्यासाठी चहा बनवावंच लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते हो बनवणार ना, बनवणार मी चहा बनवणारच ना, तुला काय करायचंय, मी माझ्या नवऱ्याशी गप्पा मारते ना, तू तुझ्या बायकोशी गप्पा मार ना. तेव्हा सत्या आता आजीकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता मीरा हसत असते. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते अरे गप्पा मारण्यापेक्षा तिला कुठेतरी बाहेर घेऊन जा फिरायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो काय, कशाला आणि कुठे नेणार आहे, आता गाव फिरलो की. तेव्हा आजी म्हणू लागते अरे गावाबाहेर नाही, हे बघ आता गणपतीचे दिवस आलेत की नाही, मग खरेदी वगैरे करावं लागेल ना, मग दोघेजण जा आणि मस्त गणपतीची खरेदी करून या, आपल्याला अभिषेकही करायचा आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो काय, कशासाठी अभिषेक, काय गरज आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते अरे तुमच्या सुखासाठी, तुमच्या चेहऱ्यावरती असंच आनंद हसू कायम असण्यासाठी आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यामुळे तुला सांगितलंय तेवढं करा. हे बघ तुझे आजोबा ना मी सांगितलं ना पटकन ऐकायचे आणि तू तसं नाही आहे, त्यामुळे तुला माझं ऐकावंच लागेल, मीराला बाहेर घेऊन जावंच लागेल.
तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच आजोबा तुला खूप घाबरत असतील ना, म्हणून पटकन हो म्हणत असतील. आता मात्र मीरा हसू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ म्हातारे, तिच्या चेहऱ्यावरती किती हसू दिसतंय आणि काय गरज आहे अभिषेक करण्याची. तेव्हा सत्याला आता आजी म्हणू लागते, तुला ना काय बी समजणार नाही, जा तू तिकडे. तेव्हा आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही रूममध्ये जातात. मग आजी आता देवाला म्हणू लागते, देवा कसं होणार या पोरांचं, या पोरांना सुखात ठेव रे बाबा. तर आता इकडे श्रेयाने रवीच्या गाडीची चावी घेतलेली असते. तेव्हा रवी म्हणत असतो, काय करते तू, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, फ्रॉड माणसा, त्या दिवशी तुम्हाला त्रास दिलेला आहे ना, मग जोपर्यंत मला माझे पैसे मिळत नाही ना तोपर्यंत मी चावी देणार नाही. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ए तू त्या बाईला धडकवलं होतं, मी तुझ्याकडून पैसे घेतले आणि त्या बाईचे त्यामुळेच उपचार झालेत, लक्षात आलं का तुझ्या? तेव्हा श्रेया म्हणू लागते, नाही नाही, मला तर वाटतं ना ती बाई तुला मिळालेलीच होती, तुमची गँगच आहे, असं लोकांना फसवायचं आणि पैसे लुबाडायचे. तेव्हा रवी म्हणू लागते, ए काय बोलते तू, तुला काही डोक्याचा मॅनर्स आहे की नाही? नाही नाही नाही, असं मी करू शकत नाही आहे आणि पटकन माझी चावी दे. तेव्हा श्रेया म्हणू लागते, नाही, जोपर्यंत माझे पैसे घे देत नाही ना मी तुझ्याकडनं तोपर्यंत मी चावी देणार नाही, चल दे माझे पैसे, पटकन दे. आता रवी लगेच श्रेयाच्या हातून हिसकावून चावी घेतो आणि म्हणू लागतो, हिंमत असेल ना तर मला थांबवून दाखव, असे म्हणून पटकन गाडीवर बसतो आणि तिथून निघालेला असतो. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, ए फ्रॉड माणसा, तुला सोडणार नाही मी. तर इकडे आता सुधाकर भाऊंना सत्याची आठवण येत असते. तर आता इथे सत्या चहा पित असतो आणि म्हणत असतो, वाह काय मस्त झालाय आजी चहा, खरंच एक नंबर, आजोबांना पण लय आवडला असेल. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, आवडला का हो? तेव्हा लगेच वरतून आजोबा हो म्हणू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, हो म्हणाले ना, म्हणजे तुला खूप घाबरतात अजूनही आजोबा. तेव्हा आजी आता सत्याला म्हणू लागते, सत्या आपल्या दोघांना जर अशा गप्पा मारताना बघितलं तर सगळेजण हसतील ना. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, आजी हे बघ बापाचा फोन आलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबांना ना मी सांगणारच आहे, तुम्ही मला खूप त्रास देता ते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू गप्प बैस की. तर आता लगेच सत्य इथे सुधाकर भाऊंचा फोन उचलतो, व्हिडिओ कॉल असतो. तेव्हा तर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या कसा आहे, बरा आहेस ना, आणि मीरा कशी बरी आहे ना, तू तिला त्रास वगैरे देत नाही ना? त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, बाबा बघा ना खूप त्रास देतात, तुम्हाला तिकडे समजलं हे मला त्रास देत असतील की नाही. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतं, अरे बाप या धूमकेतूला सवयच आहे मीठ मिरची लावून सांगायची, एकाचं दहा करून. तू आजीला विचार बरं, मी तिला काहीही त्रास देत नाही. त्याच वेळेस आजी येते आणि म्हणू लागते, अरे मीरा बरोबर बोलते सुद्धा, हा सत्या ना मीराबरोबर मलाही खूप त्रास देतोय बरं का, खूप त्रास दिला याने मला. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या काय चालू आहे, तू तर गावाकडे जाऊन बदमाशच झालाय. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, नीट वागत जा, नीट राहत जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, या दोघींनी टीम केली, एका बाजूने झाल्यात, पण तू काळजी करू नको, मी सगळं काही व्यवस्थित सांभाळून घेईल. त्याच वेळेस आता लगेच दामोदर काका आलेले असतात. तेव्हा ते आजींना आवाज देऊ लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधाकर हे बघ तुझा मित्र दामोदर आलाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय दामोदर, दे दे त्याच्याकडे फोन दे बरं, खूप दिवसांनी बोलणं होईल. तेव्हा आता लगेच दामोदर भाऊंकडे सत्या फोन देतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसा आहे तू, बरा आहे ना? तेव्हा दामोदर भाऊ म्हणू लागतात, हो हो मी ठीक आहे, पण आजींना एक आनंदाची बातमी देण्यासाठी इकडे आलो मी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, कसली बातमी दामोदर? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अहो आजी, तुमची ती गावाबाहेरची जमीन नाही का, खूप वर्षापासून पडलेली होती, ती सुटली. आता मात्र आजी खूपच खुश होते आणि म्हणू लागते, काय ती जमीन सुटली, आपल्याला मिळाली? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, हो तुमची जमीन सुटली आणि तुम्हाला वाटत होतं ना दीड दोन लाख येतील की नाही, एखादा लाख येतील, पण तसं नाही आहे, दोन लाख आलेत तुम्हाला. आता मात्र लगेच आजी खुश होते. दामोदर काका पिशवीतून पैसे काढतात. तर आता इकडे व्हिडिओ कॉलवरती आता एवढे पैसे बघून निरूपा तर खूपच आनंदून जाते. गावाकडे एवढे पैसे आहेत, दोन लाख. ती त्या पैशांकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बघ सुधाकर, आपल्या एवढ्या दिवसांची जमीन जी पडलेली होती ना ती सुटली, आपल्याला मिळाली रे. बघ माझ्या नातसुनेचा पायगुण, जिकडे जाईल ना तिकडे भरभराटच करत असते. अरे दोन लाख आलेत आपल्याला. तेव्हा लगेच दामोदर काका ते पैसे देऊ लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे दामोदर तू तर खूपच भारी, आजकालच्या जगात कोणी कोणाला एक रुपया बी देत नाही आणि तू इमानदारीने दोन लाख आणून दिले, खरंच तू खूप भारी माणूस आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आजी सत्याला एक फटका मार. अरे दामोदर काय बोलतो, काका बोल ना, तुझा काका आहे तो. तेव्हा दामोदर म्हणू लागतो, जाऊ दे सुधा, भारी वाटतंय, बरं चला हे घ्या बरं पैसे. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तुझ्या हाताने हे पैसे घे बरं, तू या घरची लक्ष्मी आहे, त्यामुळे तूच घ्यायचे ते पैसे. तेव्हा आता मीरा लगेच दामोदर काकांकडून दोन लाख रुपये हातात घेते. आता मात्र निरूपाला तर खूपच राग येतो. निरूपा रागाने मीराकडे बघत असते. तर इथे आता लगेच आजी सुधाकर भाऊंना म्हणू लागते, सुधा तुला पैसे हवेत का? अस हवे असले तर सांग तसं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही आजी, मागेच मी तुझ्याकडनं पैसे घेतले होते तेच द्यायचे बाकी. तेव्हा आजी म्हणू लागते, आता तू आईचे पैसे परत करणार आहे का? तुला गरज असली तर सांग. आता मात्र निरूपा खुश होते, पण सुधाकर भाऊ नाही म्हणू लागतात. आता तिला खूपच राग येतो. तर आता फोन बंद होताच आजी मीराला म्हणू लागते, अगं मीरा जा बरं, तू या घरची लक्ष्मी आहे का नाही, तुझ्या हाताने पेटीत ठेवे पैसे जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी ही धूमकेतू आणि लक्ष्मीची आई म्हणजे माझी सासू. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या तुला ना डोकंच नाही आहे रे बाबा, कसं होणार आहे तुझं तेच कळत नाही. आता मात्र पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आजी आणि सुमी मावशी सत्या आणि मीराला फिरायला घेऊन बाहेर आलेले असतात. तेव्हा आता देवळात येताच मीरा घंटी वाजवायला जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय गरज आहे घंटी वाजवायची, नाही हात पुरत तो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला वाजवायचीच आहे. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, अरे बघत काय बसलाय, तुझ्या बायकोला घंटी वाजवायची, काहीतरी कर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे मी खुर्ची घेऊन येतो. तेव्हा लगेच सत्या खुर्ची घेऊन येताच सुमी मावशी म्हणू लागते, अगं आजे तुझा नातू तर फुसका बार निघाला गं, बायकोचं वजन घेऊ शकत नाही, तो बायकोला उचलून घेऊ शकत नाही, काही खरं नाही आहे. एखाद्याने टपकन बायकोला उचलून घंटी वाजवायला लावली असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ए सुमी मावशी आजीचा नातू फुसका बार नाही आहे, हे बघ. आता लगेच सत्या धूमकेतूला उचलून घेतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू वाजव आता घंटी, तुला जेवढी वाजायची तेवढी. आता मात्र आजी त्या दोघांकडे बघून हसत असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.